मित्रांनो, नांदेड कामठा म्हशीच्या बाजारमधील सर्व लागलेल्या म्हशीचा या ठिकाणी व्हिडिओ घेत आहे. दादा, कुठली होय खरेदी? घोडेगाव?
घोडेगाव.
बर बर. हे किती महिन्यात लागलेली आहे?
हे 3.5, 3.5, 4.
4 महिन्याची. किती किती वेताची असेल ही?
ही दुसरी आहे, दुसरी.
दुसऱ्यानं लागलेली आहे, 3.5-4 महिन्याची. काय किंमत ठेवली? किंमत काय ठेवली?
किंमत तिचे 75,000 सांगा.
75,000. कासाला का आहे हिच्या?
हल्लू आहे, हल्लू.
हले आहे. बर बर. दूध चालू आहे तिला?
दूध चालू आहे, दोन टाइम, दोन दोन.
दोन्ही टाइम 2-2 लिटर. 75,000 किंमत सांगायलेत. मामा, ही किती महिन्यात लागलेली आहे?
4 महिन्याची, 72,000.
4 महिन्यात. तपासून देणार?
तपासून, तपासून.
बर बर. 72,000 रुपये. दुसऱ्या नाही का मामा ही?
ही दुसऱ्याच आहे.
बर बर. हिचे काय सांगितले?
ही 6 महिन्याची, हिचे 65,000 रुपये.
6 महिन्याची लागलेली आहे, 65,000 रुपये किंमत सांगायलेत. मामा, हिला दूध नाही दोन्हीला?
नाही ना, ते 6 महिन्याची लागत दूध राहील.
बर, नाही तिला?
तिला आहे ना दूध.
बर बर.
तिला दोन टाइम.
हिचे काय सांगितले?
हिचे 72. तिला दोन टाइम दूध आहे हिला.
72. हिला दोन्ही टाइम किती किती आहे?
हिला दोन एक टाइम, दोन एक टाइम आली.
बरं, हे कधी किती दिवसात लागलेली आहे?
4 महिन्याची.
4 महिन्याची लागलेली आहे, 72,000 म्हणाले, दोन टाइम दूध आहे. दादा, हे?
हे 5.5 महिन्याची.
5.5 महिन्याचे लागले.
हिचे 65,000 रुपये.
65,000 रुपये सांगाले. दुसऱ्या वेताना आहे मित्रांनो, बघून घ्या.
बरोबर.
दादा, हे?
हे 3.5 महिन्याची.
हे हरियाणामध्ये येते का?
प्युअर हरियाणा.
3.5 महिन्याची प्युअर हरियाणा आहे. 55,000 रुपये किंमत सांगा.
हे 5.5.
बघून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीचे यांच्याकडे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ म्हशी हात लागलेल्या. दादा, ही किती दिवसात लागलेली आहे ही पलीकडे? 4 महिन्याची. हिची काय किंमत ठेवली? हां, 65,000 रुपये म्हणाले मित्रांनो, 4 महिन्याची. दादा, ही किती महिन्यात लागलेली आहे? बरं. ओ काका.
बोला साहेब.
हिची 4 महिन्याची म्हणलं का?
हे 4 महिन्याची.
बरं, हिची काय किंमत सांगितली?
70,000.
70,000 रुपये. बघून घ्या मित्रांनो. मामा, कोणाच्या नावानं दावण आहे?
बबनराव सकारामजी वाखारीकर पाटील.
वाकाडीकर पाटलाच्या नावाचे दावण आहे, बबनरावचे आहे. मित्रांनो, ह्यांच्याकडे पूर्ण लागलेल्या 10-12 म्हशी आहेत. ही किती महिन्यात लागलेली आहे?
4.
4 महिन्यात. काय किंमत?
4. हिचे 70,000.
70,000. ही 4 महिन्याची, हिची काय किंमत सांगितली?
हिचे 70,000, 4
हो, हिची, हा, ती?
हिचे 80,000, ही 4 महिन्याची.
ती 80,000, 4 महिन्याची कापणी.
72,000, ती 4.
72,000.
5 महिन्याची आहे ती.
तिन्हीला दूध नाही?
नाही नाही, ही 5 महिन्याची, हिला आहे ना दूध.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
89.
89.
48.
48.
74.
74.
80.
80. सालाचे 12 महिने लागलेल्या म्हशी ठेवता तुम्ही?
लागलेल्या, इलेल्या कोणत्या?
बरं बरं बरं. मामा, इथं दावण राहते नांदेडमध्ये तुम्ही?
इथंच, वसमत, नांदेड, घोडेगाव, धुळा, नगर, कोणीकडे बी.
हे खरेदी घोडेगावची आहे तुमची? हां. बरं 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 बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर खात्रीशीर जमून द्याल ना?
बिलकुल बिलकुल खात्रीशीर.
हां.
घरूनच माल जातो ना आपला, बाजारातून काय, घरून काय.
मग घरून काय, घरी कुठं आहे दावण तुमचे?
वाखारी.
वाखारीला. वाखारी कुठे येते?
समजा इथून मळकच्या पुढे इकून आणि तिकून वसमतून यावं लागतं.
मळकच्या. वसमत मार्ग यावं लागते, नांदेडहून मरळक मार्ग होता.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देताल ना?
बिलकुल बिलकुल, वापस जाऊ देत नाही तो. आपल्या घरची गाडी आहे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. कोण घ्या, नांदेड कामठा बाजारमध्ये लागण म्हशीच्या या ठिकाणी दावण घेता. दादा, कोणात नाव नाही दावण?
शेख अकबर शेख अहमद, परभणी.
परभणीत दावण आहे शेख अहमद भाईचे, अकबर भाईचे. हे जापर आहे ना?
हा, जा.
किती महिन्यात लागलेली आहे?
हे 4-4 महिन्याचे, 4 महिने, 5 महिने.
4 महिन्याची लागणी. हिची काय किंमत ठेवली?
याचे 75.
हा, 75,000. दूध आहे हिला आता?
हा, दूध नाही. हा, एक टाइम देते.
एक टाइम किती आहे?
3 लिटर.
3 लिटर. 75,000 सांगायचे, द्यायचे?
हा, देऊन टाकू कमी जास्त.
बर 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 बर. हिचे काय सांगितले दादा?
इथे सर, ह्याचे 75.
ही हिचे 75. गावरानमध्ये येते का?
हा, नाही, हे मुर्रा आहे, हे मुर्रा, ती मुर्रा.
बरं. हे कोणती मुरा म्हणा?
हे घोडेगाव.
घोडेगाव मुरा.
हा.
ही 4 महिन्याचीच आहे?
हा, ते गुजरातची.
हे 4 महिन्याची लागलेली आहे?
हे 5ची.
5 महिन्याची. हिचे किती मला?
हा, हिचे 75.
75. दूध आहे हिला?
हा, दूध नाही इथं.
नाही. बरं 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 बरं.
हे 5ची. हे 4 महिन्याची, हे 4 महिन्याची.
कोणती हे हा गुजर मुरा.
मुर्रा ही, मुर्रा, मुर्रा.
बरं बरं. 4 महिन्यात लागलेले आहे.
4 महिने.
काय किंमत ठेवली?
70.
70,000 रुपये ठेवले. बघून घ्या मित्रांनो, 4 महिन्याची गाभण आहे, 70,000. दूध आहे चालू?
नाही, दूध नाही.
दूध नाही का? ही जापरमध्ये क्रॉस आहे का?
प्युअर काठेवाड आहे.
बर बर बर. बघून घ्या, जापरमध्ये 90,000 सांगायला. किती महिन्यात लागलेली आहे?
4.
4 महिने. दूध आहे हिला?
6 लिटर दूध.
एका टाईमला? दोन टाईम 3-3 लिटर. बघून घ्या मित्रांनो, 90,000 सांगायले, 3-3 लिटर दोन टाईमचं दूध आहे. मोबाईल नंबर सांगा.
नंबर बोल. हा, घ्या. 9970 5452 65.
9970 5452 65. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील ना?
हो, होते होते. हिशोबान देऊ, उधार देऊ.
देणार जम. बर बर, देणार जमून.
हा, उधार बी.
हे दावण
हे बस, हे परभणी की आहे.
परभणी की दावण आहे. हे जाफर म्हस आहे ना?
हा, जाफर पाहिजे.
बरं बरं. किती महिन्यात लागलेली आहे?
हे 3.5-4 महिने लागेल.
4 महिने लागले. दूध आहे हिला?
दूध नाही.
किंमत काय सांगितली?
किंमत 1.5.
1,05,000. 4.5 महिने म्हणले का? 4.5 महिन्याची लागलेली आहे. 1,05,000 किंमत सांगायला. गिर जाफरमध्ये आहे. बघून घ्या. हिचे काय सांगितलं तर?
त्याचे पण 90,000.
90,000. कोणत्या जातीत मोडते?
जाफर, सगळे जाफर आहे, मुरा बघितलंच नाही.
सगळ्या जाफर हजार. किती आहेत जाफर?
हा, 9-10 आहे.
किती आहेत जाफर तुमच्याकडे? 9-10. ही किती महिन्यात लागलेली आहे?
हे 4 महिने लागलेली आहे.
ही 4 महिन्याची. हिची काय म्हणले किंमत?
किंमत 90,000.
90,000. हिचे काय सांगितले दादा?
हा.
त्याच्या ह्याच्या एक एक दहा.
ही किती महिन्यात लागलेली आहे?
हे 5 महिने की लगी.
5 महिन्याची लागलेली जाफर आहे मित्रांनो. 1,10,000 रुपये किंमत सांगालेत. बघून घ्या.
एक टाइम दूध 7 लिटर दूध एक टाइम.
एक टाइम 7 लिटर दूध आहे. कासला काहीच्या काही नाही?
असं काय नाही. टोकरा टोकरा रखने दूध निकालने का.
टोपलं ठेवून दूध काढायचं एक टाइम 7 लिटर. हा, हिचं काय सांगितलं दादा?
पप्पा का नाम बोले पहिले. 1 लाख.
नाम बोलो ना.
1 लाख रुपये बोलेंगे, बाद में बोलेंगे. 1 लाख रुपये सांगितले. किती वेळ असेल ही?
दुसरे से दूसरे.
दुसरे हे किती महिने गाभण आहे?
छे अभी.
किती महिने गाभण आहे?
आपने 5 महीने का.
5 महिन्याचे गाभण, दूध 6 लिटर आहे. एका टाइमला आहे, दोन टाइम?
एक टाइम.
बर बर हिची काय किंमत सांगितली?
याची किंमत 95,000.
95,000 सांगितली.
महिने की लगी आली.
5 महिन्याची लागलेली. दूध आहे का हिला?
दूध नाही.
दूध नाही हिला. ठीक आहे. दादा, हिची काय किंमत सांगितली?
ह्याचे 95.
95,000 सांगितली. ही हरियाणा मुरा येते का? हरियाणा मुरा येते नाही?
हे जाफर आहे, जाफर, प्युअर जाफर आहे. वगारू आहे.
जाफर आहे.
चार दात आहे ती.
चार दात वगार आहे, दुसऱ्या नाही समजा.
दुसऱ्याला बघा.
किती महिन्यात लागलेली आहे?
हे 4 महिने तुझी.
4 महिन्यात लागले. काय किंमत ठेवली हिची?
याची किंमत 95.
95,000. पुढची ही जाफरच येते?
हे बी जाफर आहे.
बरं, बघून घ्या. कपाळाला चंद्री असलेली जाफर आहे मित्रांनो. ही किती महिन्यात लागलेली आहे दादा?
हे बी 4 महिन्यात लागले, 4-4.5 महिन्याचे.
4.5 महिन्याची लागलेली आहे.
अमर खान.
बर, हिची काय किंमत म्हणले? किंमत?
किंमत याची 90.
90,000 रुपये. बरं, ठीक आहे. ही किती महिन्यात लागलेली आहे?
हे 5 महिन्यात लागलेली आहे.
5 महिन्यात लागलेली आहे जाफर. सर्व म्हशी तपासून दिल्या जातील ना दादा लागलेल्या?
हो.
हा, बरं.
पुऱ्या गॅरंटेड.
हिला दूध आहे का?
गॅरंटेड वासरू, दूध नाही, दोघांना दूध नाही. हे 6 महिन्यात लागलेली आहे. आता विकली ते 90,000 रुपये.
90ला दिली. पलीकडे?
खाली आहे ते.
बर बर दादा, कोणाच्या नावाने दावण आहे तुमची?
अमर खान.
अमर खान.
अमर खानच्या नावाने दावण आहे. सालाचे 12 महिने नांदेडमध्ये दावण असते तुमचे?
12 12.
लागलेल्या आणि वेलेल्या म्हशी दोन्ही असतात तुमच्याकडे. यावेळी फक्त लागलेल्या म्हशी तुमच्याकडे. बघून घ्या मित्रांनो, संपूर्ण लागलेल्या नऊ म्हशी आहेत त्यांच्याकडे. बरं, मग दादा, किमती जरा जास्त वाटायला, कमी रमी करून दिल्या जातील ना?
कमी आहे ना, कम.
हा, गिरायक आए बाद कम कम करके दे देंगे.
कम ज्यादा होईल.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9923.
9923.
9923, बघा नंबर मुलगा म्हणजे 9923 37.
37.
7352.
99.
9923.
23 37 7352.
7352.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार ना?
हो.
हा, बघून घ्या मित्रांनो, इथे यांच्याकडे पूर्ण जाफर म्हशी लागलेल्या नंबर एकच्या.
घ्या. नंबर एक माल आहे. काठेवाडचा माल आहे, काठेवाडचा.
काठेवाड.
का माल है का?
गाड़ी का?
घोड़ेगांव, घोड़ेगांव खामगांव का माल नहीं, काठेवाड़ की गाड़ी का माल है ये.
काटेगाव बोलतो कौन से एरिया में आता है?
गुजरात.
गुजरातचा माल आहे. बरं, बघून घ्या, गुजरातचं खरेदी आहे मित्रांनो यांची.
ये गुजरात का माल है.
भरोशाने देणार म्हणून म्हणालेत.
एकदम गॅरंटेड.
बरं, ठीक आहे दादा. पैसे नगदी व्यवहारांना काय उधारी वगैरे ठेवून?
नगदी, नगदी.
ठीक आहे.